आणि आजचा ब्लॉग हा जास्त मोठा नाही झाला आहे, कारण लांजातून आल्यानंतर मी काही ब्लॉग केलाच नाही. आणि आता मी बाहेर निघालो आहे तर बोललो एक म्हणजे आता चालू करूया बोललो, आता जे कुठे राहिलं आहे ते बघूया, ते पुढं कसं होतं ते. चला पुढे भेटू. लांजाला इतकी गर्दी आहे ना, तिकडपर्यंत बघा, तिकडपर्यंत आहे ना पूर्ण एकदम गर्दी आहे. आणि आज कसा उद्या गणपती घरात येणार आहेत ना, त्यामुळे आज खूप गर्दी होणार ते. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग हा अशा प्रकारे चालू करतोय, म्हणजे लांजातून चालू करतोय. सकाळी आलो होतो 8:30च्या दरम्यान लांजाला. तर थोडे केस म्हणजे केस कापायचे होते, थोडं शॉपिंग पण करायचं होतं, तर त्यासाठी आलो होतो. पण हे बघा लांजाला इतकी गर्दी आहे ना, तिकडपर्यंत बघा, तिकडपर्यंत आहे ना पूर्ण एकदम गर्दी आहे. आणि आज कसा उद्या गणपती घरात येणार आहेत ना, त्यामुळे आज खूप गर्दी होणार. ते मी आता इथं आलो आहे, आणखीन इथं थोडी जागा दिसली तर बोललो इथे गाडी लावूया. आणि दादा गेला आहे तिकडे पाठीमागं, तर त्याला बोललो तू जाऊन ये, मी काही गाडी घालत नाही त्या बाजूला, कारण एवढी गर्दी आहे तर बघूनच बेकार. तर म्हणून मग बोललो काय जास्त हे नाही करत आहे, माहितीच होतं लांजात, तरी पण आम्ही सकाळी लवकर आलो. पण आता वाजलेत 11:30 आणि आम्ही आता इथेच आहे अजून. तर केस कापायला थोडा वेळ गेला आणि आता इथे गर्दीत अडकून बसलो, त्याच्यामुळे वेळ गेला. तर डेकोरेशनचं पण सामान खूप काय आलं आहे लांजामध्ये. तर आता बघूया काय कधी कसं येतोय, कुठून येतोय भाव, वरतून येतोय खालतून येतोय. आणखीन आता ह्याच्या अगोदरचा ब्लॉग कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि हो पण ब्लॉग असाच पुढे बघत राहा. तर भेटूया पुढे, जिथे कुठे ब्लॉग चालू करता येईल तिथे करूया, कारण मी काय आज माउंट नाही आला आहे, तर मी बिना माउंटचा आलो आहे, म्हणजे हेल्मेटला माउंट नाही आणला आहे, तर डायरेक्ट मी असंच आलो. तर बोललो चला बघूया पुढे. तर आता मित्रांनो मी पोचलो आहे अशा ठिकाणी, बघू शकता आपला धारावरती पोचलो आहे आमच्या इथे. आणखीन मी चाललो आता कोटपाड्यावरती, कारण कोटपाड्यावर थोडे सामान घ्यायचं आहे गणपतीचं, म्हणजे फळं बिलं घ्यायचे आहेत, तर त्यासाठी चाललो आहे. आणखीन हा वारा बघा किती सुटला आहे, त्याच्यामध्ये ना खरोखर आवाज येत नाही, मग विंडशील्ड खूप येतो आहे. आणखीन तर बघूया जाऊन तिथे काय काय फळं आहेत त्यातली घ्यायचे आहेत. परत आहे असं काही छोटं मोठं काय ते घ्यायचं आहे असं, तर त्यासाठी चाललो आहे. तर लांजात तुम्ही बघितलं तर लांजात किती गर्दी होती, तर त्याच्यात तुम्हाला जावंसं पण वाटलं नाही. तर बोललो आपल्या दादाचे दुकान आहे, तर बोललो तिथंच जाऊया आणि घेऊया, त्या तिथं घेऊया. आणि हो असा मोटर ब्लॉग म्हणजे हातात मोबाईल धरून आहे, आणखीन एक हात सोडलेला आहे. आणि इकडं बघा मस्त एक सीन आहे, एक नंबर वाटते. दणक्यात दणक्यात स्वागत. आणि इकडे असं बघून आहे ना, याच्यात मोबाईलमध्ये बघतोय मी, तर भारी वाटतंय असं एकदम खतरनाक.
तर पोचूया कोटपाट्यावरती, बघूया. आणि आजचा ब्लॉग हा जास्त मोठा नाही झाला आहे, कारण लांजातून आल्यानंतर मी काय ब्लॉग केलाच नाही. आणि आता मी बाहेर निघालो आहे, तर बोललो एक म्हणजे आता चालू करूया बोललो, आता जे कुठे राहिलं आहे ते, आणि बघूया जे पुढं कसा होतं ते. चला पुढे भेटू. आणि आत्ता लागलो आहे आम्ही आमच्या हायवेला. बघू शकता तुम्ही काय हायवेची दशा आहे. अशी मुंबई गोवा हायवेची दशा आहे, तशी ह्या हायवेची दशा आहे. तर गाडी पण धुवायची आहे घरी जाऊन, गाडी पण धुवूया मस्त की चकाचक करूया. आणि उद्या आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहे, तर आपण त्याचं म्हणजे त्यासाठी एकदम गाडी पण चकाचक ठेवूया. यार वारा लई सुटला यार. तर मी आता इथं पोचलोय खोटपाट्यावरती. इकडे कोण नाही, इकडे कोण नाही, डायरेक्ट इकडं इकडे जायचं आपल्याला. तर आता मित्रांनो मी तिथून आलोय. इतकी गर्दी होती तुम्ही बघितलं असाल. बाहेर आत्ता असा नंबर लागला माझा, अर्धा तास गेला तिथं उभा राहून राहून. तर हे एक पिशवी इथे लावलं, एक पिशवी तर मांडीवर घेतले आणि मी चाललोय. एकटाच आहे, कोण सोबत नाही आणलं. बोलले एवढं काय नसेल, पण <laughs> इथं आल्यावर तर जास्तच झालं सामान. तर बोललो आता एक पिशवी आणली तरी बरं केलं. आणखी हे सामान पण आहे, म्हणजे सामान म्हणजे इथे घेतलं एक पिशवी, एक इथे एक आहे, ते दोन पिशव्या झालेत. आणि आता चाललोय सावकाश सावकाश. आणि हा पाऊस पण यायला लागलाय. पावसा भावा जरा वेळ थांब, अर्धा तास थांब बस. मी अर्धा तास पण नाही बोल, 10 मिनटं थांबला तरी बस झाली. तर मित्रांनो तुम्हाला नंतर बोलतो, कारण आता पाऊस पण हे पडायला लागला आणि पाणी बिणी जायचं मोबाईलमध्ये.